खोपोलीतील जुन्या पोलीस ठाण्याच्या शासकीय जागेत अनेक खाजगी बसेसचे अतिक्रमण, हायवेवर अपघात होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने तत्काळ लक्ष द्यावे, नागरिकांची मागणी. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 5 येथील जुना खोपोली पोलीस ठाणे परिसरातील शासकीय मोकळ्या जागेत काही बस चालकांनी दिवस रात्र बस उभ्या करून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अतिक्रमण केल्याने येथील परिसरातील नागरिकांकडून बस चालकांवर प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी केली असून सदरील जागा मोकळी करण्याची विनंती केली आहे. सदरील जागा ही शासकीय असून मुंबई पुणे हायवे लगत असल्याने या ठिकाणी तासन तास उभ्या असलेल्या मोठ्या वाहनांमुळे अपघात होण्याची शक्यता असल्याचे स्थानिकांकडून व प्रवाशांकडून बोलले जात आहे. तसेच सदरील वाहने जुना पोलीस ठाण्याच्या आवारात बेकायदेशीर पार्किंग करून काही वाहने जुन्या पोलीस ठाण्यापासून ते खोपोली बस स्टँड पर्यंत हायवेवर तासन तास पार्किंग करत असून मोठ्या प्रमाणात अपघाताला निमंत्रण देत आहेत. याबाबत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असून सदरील बेकायदेशीर बस पार्किंगला परवानगी देतो तरी कोण, याबाबत नागरिकांकडून प्रश्न उपस्थित होत आहे. तरी सदरील जुन्या पोलीस ठाण्याच्या शासकीय जागेवर व हायवेवर दिवस रात्र उभ्या असलेल्या बसेसवर प्रशासनाने तत्काळ कारवाई करावी, याबाबत नागरिकांकडून मागणी केली जात आहे. धावपळीच्या जीवनात मनाला विश्रांती देणारं मोहक घरकुल, सर्वात सुंदर गृहप्रकल्पामध्ये घर घेण्याची आता खरी वेळ आहे. VM residency सारखी खालापूरमधील सर्वात मोठी रेसिडेन्सी. या रेसिडेन्सीला साजेशा आधुनिक सुख सुविधा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं असणारी रेडी पोझिशन मध्ये घरे, तीही सर्वात दृष्टिकोनातून फर्निचर आणि विदाउट फर्निचर, म्हणजे एका घराला जे काही लागतं त्या साऱ्या गोष्टी या घरात आहेत. त्या घराची किंमत इतकी कमी की तुमच्या बजेटमध्ये सहज बसेल. VM residency मध्ये घर घेण्याचे फायदे म्हणजे सर्व परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात, ample car parking, double lift, one backup, jogging track, designer landscape, terrace shade, generator, piped LPG gas connection, society office व क्लब हाऊस, 24 तास खोपोली नगरपालिका पाणी पुरवठा इत्यादी आहे. तसेच VM रेसिडेन्सीची वैशिष्ट्ये: 20 मीटर अंतरावर लहुजी रेल्वे स्टेशन, 1 किलोमीटर अंतरावर शिळफाटा व खोपोली बस स्टँड, काही अंतरावरच सेंट मॅरी स्कूल, 100 मीटर अंतरावर नगर परिषद ग्राउंड, काही अंतरावरच हॉस्पिटल, बँक, बाजारपेठ उपलब्ध, 3 किलोमीटर अंतरावर झेनिथ धबधबा, 4 किलोमीटर अंतरावर अष्टविनायक महल गणपती मंदिर, 6 किलोमीटर अंतरावर इमॅजिका, 4 किलोमीटर अंतरावर एक्सप्रेस वे खालापूर टोल नाका इत्यादी आहे. तर सर्व दृष्टिकोनातून रेडी पोझिशन मध्ये असणारे घर आजच बुक करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: VM residency, DP road, Lahuji railway station जवळ, खोपोली. संपर्क 9226439566.